हरे कृष्णा. तर आज सकाळी उठलो. सकाळी उठून पहिल्यांदा नाश्ता करायला आलो. नाश्ता करून जसं बाहेर गेलो, इथं बघितलो बस आलती. बरं झालं म्हटलं, मग बसमध्ये जायचं कॉलेजला. बसमध्ये मग कॉलेजला आलो. इथं मग सगळ्यात पहिले येऊन माझं जे करायचं होतं पंचिंग, पंचिंग केलं. पंचिंग करून मग 9 ते 1 वाजेपर्यंत क्लास संपला. 1 वाजता मग आणि चाललो हॉस्टेलकडं. हॉस्टेलमध्ये आलो जेवण करायला. हे होतं आजचं दुपारचं जेवण. दुपारचं जेवण करून आणि मी चाललो लायब्ररीला. लायब्ररीला मला एक बुक घ्यायचं होतं, त्यासाठी मी लायब्ररीला आलो. इथं आमची लायब्ररी आहे. लायब्ररीमध्ये इथं सिस्टममध्ये बघितलं, हे सिस्टम काय बंद पडलेलं. आत गेलो, सरांच्या इथं एक बसलं असेल सर, त्यांना असं विचारलं बुक आहे का, बघितलं आहे म्हटलं. मग ते बुक मिळालं इथं मला, इथं ह्याच्यात होतं. मग ते बुक घेतलं. बुक घेऊन मग नंतर आणि आलो डायरेक्ट मी हॉस्टेलला. मग हॉस्टेलला येऊन नंतर आणि मला जायचं होतं संध्याकाळी आणि पंच आउट करायला. त्यासाठी इथनं मी स्नॅक्स खाल्लं येऊन मेसमध्ये. मेसमध्ये स्नॅक्स करून पंच आउट करायला आलो. इथं येऊन मी पंच आउट केलो. पंच आउट करून 5 ते 6 वाजेपर्यंत एक क्लास होता, त्यासाठी आणि 5 ते 6 वाजेपर्यंत क्लासला आलो. 6 वाजेपर्यंत तो क्लास संपला. संपून मग आज चाललेलो, माझं लॅपटॉप पाहिजे होतं बघायला. मग त्यासाठी बघायला तो स्टोअरला चाललेलो. इथं केरळाच्या एका संघ मित्रासंग आलो इथं लॅपटॉप बघायला. इथं असं स्टोअरमध्ये आलो, बघितलं लॅपटॉप, खरं काही जमलं नाही म्हणून. आणि तिथनं रिटर्न मग आणि नंतर आलो मी बसमधनं. तिथनं रात्रीचं 7:30 वाजता आलतो मी इथं आमच्या हॉस्टेलला. तर येऊन सोडला मला तिथं मित्रानं, बसमध्ये बसवला आणि मग आलो मी आणि डायरेक्ट मग आमच्या हॉस्टेलला.